दलित महासंघाच्या वतीनं तासगावात पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. मुंबई येथे होणाऱ्या अ ब क ड वर्गीकरणाच्या मोर्चा संदर्भात चर्चा. दलित महासंघाच्या वतीनं तासगाव इथं शासकीय निवासस्थानी पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये मुंबई येथे होणाऱ्या अबकड वर्गीकरणाच्या मोर्चासंदर्भात चर्चा करण्यात आली. आझाद मैदानावरती मागवीर महामोर्चासाठी तासगाव तालुक्यातून 200 कार्यकर्ते घेऊन जाण्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. सदर बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी दलित महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस उत्तम चांदणे आप्पा उपस्थित होते. तसेच तासगाव तालुका अध्यक्ष धोंडीराम कांबळे, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब चव्हाण, तालुका कार्याध्यक्ष सुजित लोंढे, आकाशजी कांबळे तसेच तालुक्यातील दलित महासंघाचे आजी माजी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी दलित महासंघाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब देवकुळे उपस्थित होते. बैठकीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोषामध्ये मांगवीर महामोर्चाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. तासगाव प्रतिनिधी.